मेसेज काय येतात? पीक विम्याचे किती पैसे येतात? बारा रुपये, आठ रुपये असे एस एम एस येतात. मग त्याच्यासाठी तर त्याला त्या बसचं तिकीटच जास्ती लागतं, तेवढ्यासाठी जाणार आहे का शेतकरी? तुम्ही भारतरत्न दिलं स्वामीनाथनजींना, ते फार चांगलं काम केलं की शेतकऱ्याला जेव्हा तो उत्पन्न घेतो, तुरीचा असो, कापसाचा असो, सोयाबीनचा असो, किती खर्च लागतो आणि नंतर जेव्हा तो विकायला जातो तेव्हा त्याला काय भाव मिळतो, त्याचा अर्थ नाही आहे. मग आपल्या इथे जे जंगली जनावर आहेत त्यांचा प्रश्न आहे तो तसाच प्रलंबित आहे. अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे जे पीक विमा रक्कम म्हणजे ह्याचा सुद्धा विनोदच या सरकार काय येतात? पीक विम्याचे किती पैसे येतात? बारा रुपये, आठ रुपये एस एम एस येतात. मग त्याच्यासाठी तर त्याला त्या बसचं तिकीटच जास्ती लागतं, तेवढ्यासाठी जाणार आहे का शेतकरी? तुम्ही भारतरत्न दिलं स्वामीनाथनजींना, ते फार पण करणार, लागू करा ना, त्याच्याबद्दल काहीच विचार या सरकारचा नाही आहे. अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई अजून आपल्याला मिळाली नाहीये आणि भाव तर आपल्या मालाला अजिबातच देत नाहीये. आणि एक त्यांनी हा तर कमीत कमी जो आहे अभ्यास करायला पाहिजे होता की शेतकऱ्याला जेव्हा तो उत्पन्न घेतो, तुरीचा असो, कापसाचा असो, सोयाबीनचा असो, किती खर्च लागतो आणि नंतर जेव्हा तो विकायला जातो.
किसान मोर्चा वर्धा जिल्ह्याच्या वतीने इथे आपण वर्धा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी संघटना आणि राजकीय पक्षांचे प्रमुख लोक आज हे धरणे आंदोलन करत आहे. या धरणे आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे की दिल्लीच्या सीमेवर जे संयुक्त किसान मोर्चाचा जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला समर्थन देणे, त्यासोबतच जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या ज्याच्यामध्ये आपण सोयाबीनची नुकसान भरपाई, त्याच्यानंतर पीक विम्याचे पैसे आलेले नाही ते, त्यानंतर जंगली शेतकऱ्या जंगली जनावरांचा जो प्रश्न आहे तो, त्याच्यानंतर इरिगेशनचा प्रश्न आहे तो, आणि मुख्यतः हमीभाव आणि हमीभावाला कायद्याचं स्वरूप प्रकट स्वरूप देणं याच्यासाठी केंद्राचं आणि राज्य सरकारला हे आम्ही इथून इशारा देतो आहे आणि दिल्लीला जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला न्याय द्यावा हे आव्हान करतो आहे. अन्यथा Maharashtra तल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या वर्धा जिल्ह्याच्या पासून आम्ही शेतकऱ्यांना आव्हान करू आणि या सरकारला इशारा देऊ की पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचे हे सरकारमध्ये असणं हे आम्ही आव्हानात्मक करू, यासाठी हे आंदोलन घेतलेलं आहे.
ही एकूण किती संघटनांचा
जिल्ह्यातल्या शेतकरी संघटना आणि राजकीय पक्ष जे आहेत, सतरा प्रकारच्या संघटना इथे सहभागी झालेल्या आहेत आणि गावागावातून शेतकरी याच्यामध्ये येत आहेत.
न्याय न
न्याय न मिळाल्यानंतर गावागावामध्ये वर्तमान सरकारमध्ये असलेले भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांच्या कार्यकर्त्यांना गावागावामध्ये घुसणं आम्ही मुश्किल करून टाकू. गावागावामध्ये गावबंदीचा कार्यक्रम होईल.
मला असं वाटतं की आपल्या देशाचं दुर्दैव आहे की अजूनही शेतकऱ्याला त्याच्या मागण्यांसाठी आंदोलन करावं लागत.
जे ज्या प्रकारचं आणि म्हणजे दडपशाहीचं धोरण राबवत आहे हे योग्य नाही, कारण की जोपर्यंत शेतकरी सदृढ होणार नाही तोपर्यंत देश देश हा सदृढ होणार नाही.
कृषीप्रधान देश आहे आपला. आपला अन्नदाता जो शेतकरी आहे त्याच्या मागण्या मागच्या दहा वर्षापासून आपण सगळे रेटत आहोत, पण त्याची पूर्तता हे सरकार करत नाही आहे.
तुम्ही एवढं शेतीचा जर तुम्ही अभ्यास केला तर कापूस पिकवायला एकरी किती खर्च लागतो? त्याला शेती नांगरण्यापासून तर शेवटला त्याचं ते पिकलेलं पीक जे झाड आहे ते काढून टाकेपर्यंत त्याचा खर्च काढला तर एकरी जो खर्च येतो त्या मानाने त्याला भाव का भेटतो?
आणि उलट आज जी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे ही एवढी दुर्दैवी आहे आणि त्यांच्या हक्कासाठी जे ते लढा देत आहेत, म्हणजे दिल्लीच्या सीमेवर सुद्धा जे शेतकरी बसले आहेत त्यांच्यावर अश्रू धुराचे गोळे टाकण्यात येत आहेत, लाठीचार्ज होत आहे आणि खिळे ठोकणे तिकडे सीमेवर ते करतायत, खिळे ठोकून त्यांना पलीकडे जाऊ नाही देत आहेत.
आज कापसाला सहा हजार साडेसहा हजार रुपये भाव आहे. या सहा साडेसहा हजार भावात एकरी त्याला साठ ते आठ क्विंटलही कापूस पिकत असेल तर त्याचा खर्च पण निघत नाही. तर त्याचा कुठलाही सोयाबीन यावर्षी पंचनामे, मागच्या वर्षी माझा एक अनुभव आहे पंचनामाच्या बाबतीत, काही शेतकऱ्यांचे शेतात नुकसान झाले होते.
तर अशा सगळ्या ज्या बाबी आहेत हे फार दुर्दैव आहे या देशाचं असं मी समजते.
माझ्या स्वतः शेताचा अनुभव आहे मला. माझ्या शेताचा पंचनामा मला रविवारी आला बरोबर माझ्या शेतात.
आणि स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू करत नाही आहे.
मी माझा एक अनुभव सांगतो. माझ्या शेतात संडेला पंचनामा करायला आला सोयाबीनचा, पूर्ण सोयाबीनचं पीक गेलं.
आणि भारतरत्न स्वामीनाथनजींना दिलं हे फार चांगलं आहे. आम्ही पण जे आहे त्याचा स्वीकार करतो आणि अभिनंदन करतो.
माझ्यासमोर त्यांनी माझं नुकसान बारा एकर लिहिलं, बारा एकर झालं याचं नुकसान, पाच एकरचं पंचनामा कॉपी मला देण्यात देण्यात नाही आली.
पण त्याच्या ज्या आयोगाच्या ज्या सगळ्या काही शिफारसी आहेत त्या सुद्धा लागू करणं फार गरजेचं आहे.
मी तेव्हा माझी हुशारी केली, मी फोटो काढून ठेवला पीडीएफ मध्ये, ठीक आहे, मी शिकल्या शेतकऱ्यांनी फोटो काढून ठेवला.
आणि हमी भाव सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, कारण शेतकऱ्याला उत्पन्नासाठी जो काही पैसा लागतो मालासाठी त्याला जर ते परत मिळत नसेल तर काय उपयोग आहे?
त्याच्यानंतर सरकारी दरबारी दुसरी पंचनामा खोटी कॉपी सर, सरकार दरबार देण्यात आली. माझी आराजी एक हेक्टरची करण्यात आली, माझं शंभरचं नुकसान तीस टक्के करण्यात आलं.
आणि तो सारखा सारखा तो लॉसमध्ये चालू आहे.
मी शेवटी दुसरा अहवाल मागितला, दोन्ही पंचनामा कॉपी मी माननीय राहुल कर्डिले साहेबांकडे समोर ठेवलं आणि आव्हान केलं शेतकऱ्यांना की ज्यांच्या कोणाचा असा प्रॉब्लेम असेल तो माझ्याकडे आणा.
दुसरं निर्यातीबद्दलचं जे धोरण आहे ते सुद्धा या सरकारने बदललं. आणि म्हणून जे काही सरकारने आतापर्यंत केलं आहे, कारण आधी त्यांनी दोन हजार चौदामध्ये हेच सांगितलं होतं की ज्या शेतकरी आहेत त्यांचं जे उत्पन्न आहे ते दुप्पट होणार आहे.
कमीत कमी पाचशे बहात्तर शेतकऱ्यांचे तसे प्रॉब्लेम होते, त्यातले माझ्याकडे पंचवीस जणांचे कागद आले आणि त्यात माननीय राहुल कर्डिले साहेबांची मी त्यात एक चांगला अधिकारी आहे, त्यांनी मदत केली, त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले.
पण दुप्पट तर सोडा, ते जे आहे त्याच्याहूनही आता कमी झालं आहे.
पण त्याच्यातही I C I C कंपनीने मला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही कुठेही हा विषय उचलू नका, तुम्हाला मी तुमचं काय करायचं ते करतो.
आणि बाकी पीक विमाबद्दलच्या ज्या सगळ्या अडचणी आहेत, पीक विमा काढायला सांगतात आणि त्यांना पैसे काहीच मिळत नाही.
इतकी लबाडी आहे I C I C company करते, सरकार तरी यांच्यावर लबाड काहीच करत नाही, यांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलं पाहिजे, अशा कंपनीला ब्लॅकलिस्ट टाकायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
अवकाळी पाऊस झाला, इकडे गारपीट झालं, त्याची सुद्धा नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती, ती सुद्धा शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे.
एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
आणि म्हणून सगळीकडे चित्र जे आपण बघतो हे शेतकऱ्याच्या हिताचं अजिबात नाही आहे आणि हे दुर्दैव आपल्या देशाचं असं मी समजते.
धन्यवाद अर्जुन. यानंतर.